पेण येथील हॉटेल सौभाग्य इन इंटरनॅशनल येथे पुना गाडगीळ ज्वेलर्सच्या अलंकार प्रदर्शनाचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्या हस्ते झाले. 3 दिवस चाललेल्या या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 6 पिढ्यांचा आणि 193 वर्षाचा इतिहास असलेला पुना गाडगीळ ज्वेलर्स हा केवळ एक ब्रँड नसून ग्राहकांच्या विश्वासाने उभा राहिलेला एक सुवर्ण अध्याय आहे. 1872 साली गणेश नारायण गाडगीळ यांनी सराफी व्यवसाय सुरू केला आणि त्यांच्या सचोटीच्या बळावर आज PNG हा नावाजलेला ब्रँड बनलेला आहे. पुना गाडगीळ ज्वेलर्सच्या यशामागे 3 महत्त्वाचे घटक आहेत: ग्राहक, कुटुंब आणि कुशल कारागीर. सांगलीतील लहानशा कट्ट्यावर सुरू झालेला हा व्यवसाय आज देशभर विस्तारला आहे. उत्कृष्ट नक्षीकाम, गुणवत्तापूर्ण दागिने आणि पारदर्शक व्यवहार यामुळे पुना गाडगीळ ज्वेलर्सने ग्राहकांचा विश्वास संपादन केला. प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण या तत्वावर चालणाऱ्या पुना गाडगीळ ज्वेलर्सचा सुवर्ण प्रवास आजही अखंड सुरू आहे. बावनकशी गुणवत्ता, सेवा आणि परंपरेचा हा सोनेरी वारसा PNG ज्वेलर्सने अखंड राखला आहे.
नमस्कार, सर्व पेणकरांना माझा नमस्कार. आम्ही इथे आज पेणमध्ये आपलं एक्झिबिशन करत आहोत, प्रदर्शन. आपली कंपनी हे टोटल 1832पासून आहे. टोटल आज आमच्या कंपनीला 200 वर्षाचा इतिहास आहे आणि आपली टोटल ओव्हरऑल भारतात आणि जगात 50 शाखा आहे. ह्या 50मधून आपल्याकडे आपली ही कंपनी फॉर्म झाली सांगलीपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आमचे जे फाउंडर होते दाजीकाका गाडगीळ, ते पुण्याला येऊन राहिले आणि तिथून ते सुरुवात केली आणि ते टप्पा आज आमचा 50 शाखापर्यंत गेलेला आहे. सो आज आम्हाला पेणमध्ये हे प्रदर्शनाला खूप चांगला प्रतिसाद आला आहे. कस्टमरांनी चांगला आपल्याला म्हणजे बोलतात ना खरेदी केलेली येऊन. आज आमचा हा शेवटचा दिवस आहे. याच्यामध्ये आपण डायमंडच्या दागिन्यांवरती 50% फ्लॅट सूट ठेवली आहे हेरियमच्या दागिन्यांच्यावरती आणि 20% सूट आहे आपल्याकडे गोल्डच्या दागिन्यांवरती. यामध्ये आपल्याकडे गोल्ड, डायमंड, सिल्वर हे सर्व टाईपचे दागिने आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि आपले जवळची शाखा इथून पनवेल आहे आणि अलिबाग, या दोन्ही शाखेला आपण व्हिजिट करून अजून आपली व्हेरायटी आपल्याला बघायची असेल आणि आपल्याला काही दागिन्यांना एक्सचेंज करायचं असेल ते पण आपण सुविधा उपलब्ध करून देतो. त्यासोबतच आपल्याकडे मंथली सेविंग प्लॅन पण आहे. या मंथली सेविंग प्लॅन 10 महिन्याचा असतो. त्याच्यामध्ये आपण 10 महिने पैसे भरून, ह्याची सुरुवात मिनिमम 1000 रुपयांनी होते आणि ह्याचे 10 महिने पैसे भरून आपण 11व्या महिन्यात थांबून 12व्या महिन्यात आपल्याला पर्चेसिंगचं सांगतो. आजच्या दरात सोन्याचे दर म्हणजे 80,000च्या वर गेलेला आहे. सो लोकांना सेविंगचा एक चांगला ऑपॉर्च्युनिटी आमच्याकडून की आपण हे सेविंग करून आपले दागिने एक वर्षाचं सेविंग करून आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर आमच्याकडे अजून 3 टाईपची स्कीम आहे. त्या स्कीममध्ये आपल्याकडे विनामजुरीवाली पण स्कीम आहे. ते डिपॉझिट टाईप स्कीम असते. त्याच्यामध्ये तुम्ही वन टाईम डिपॉझिट करून एका वर्षानंतर खरेदी केला तर ते जे पण मजुरी होते ते पूर्ण तुमची माफ होते. हे सर्व तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमची जवळची शाखा पनवेल आणि अलिबागला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि असाच आम्हाला पेणकरांनी चांगला प्रतिसाद दिला आहे, असाच आमचा प्रतिसाद आमच्या दुकानात येऊन पण आम्हाला द्या, हे मी विनंती करतो. धन्यवाद.